आता पोरीला घराबाहेर काढणं चाललं तर पोऱ्या घरी जाणार ना आपल्याला. त्याला विचार आहे ना कुकडे कशी गेली काय गेली तर. चाल लवकर आण त्या पोरीला, आण लवकर घराबाहेर आण लवकर, चाल किती लवकर त्या पोऱ्या घरी गेल्या पोरीले.
कोणाचा पोरगा आहे होतो? कोणाचा पोरगा आहे?
त्या कंदिल्या पोरी आहे. हा जास्त माजला ना तो सांगायला लागते मला. दोघंही बापल्या सोडतो आज, थांबतो त्या पोरीला आण फक्त तो. हा सही करायला लागेल ना आपल्याला पोरगी. ते तिले काय लवकर घरा आहे बाई, घे लवकर आण लवकर तिले.
थांबा थांबा, तिला आणतो मी आताच. तिचे कंबर कमवतो आज.
एवढी अवगुणी पोरगी, हा काही गुण नाही काही नाही, असे लफडे करून राहिले आतापासून. हा दिल्लीची किल्ली दूर राहिली. हा थांब, हिचं लग्न देतो झमकून. हा लय सटसट करून राहिली नाही बी. थांबतो पहिले त्या पोऱ्याच पाहू दे मला, त्याला सोडू दे, मग हिचा बजेट पाहतो मी, देतो हिचं लग्न करून. हा आणि लवकर घराबाहेर काय तिले.
लवकर उठ, उठ लवकर, उठतं की नाही?
कुकडे कुकडे झाला लागते, कुकडे नेऊन राहिले तुम्हाला. मार लवकर, मार लवकर.
तर मग लवकर होतं की नाही? उठ, उभी राह लवकर, चाल चाल लवकर चाल.
ना आण ना लवकर, काय टाइमपास करून राहिली, ऐकून नाही राहिली का ते? मारते सपाट मार. हा विचार नको करू जरा बी. हा मुलीच चालते पाहून ये पुढे पुढे. हा गौ कामं करते का? हा जोड द्या गेले चांगली.
चाल ना कैदाशी, एवढी जबर नाही ना, उठून नाही राहिली अजून बी. चाल भाई लवकर.
मार नको ना मला फक्त. येतो येतो येतो. कुकडे नेऊन राहिली ते तर सांग मग मला. सांग ना.
चाल ना बाहेर चाल तू फक्त, बाहेर गेल्यावर समजते ना तुला कुठे चालली तू तर. चल उठ लवकर, लवकर. काय पाय मागे मागे धरून राहिली, पुढे होय ना.
बाबा बाबा आईला मारून राहिली, सांगा ना तुम्ही काही.
ना थांब ना अजून, ते झोपूट पळत राहिलं ना. अगं कामं करायची लागते नाही समजत का तुला? हा मोबाईलमध्ये काय होतं, पिल्लू टिल्लू अटिये भेटायले तटिये भेटायले, अरे मेसेज वाचून दाखवले मला त्या पोऱ्यानं. हा लाज वाटली पाहिजे तुले. हा त्या बापकाची इज्जत काय, तू काय करून राहिली, अरे गावात गमवली माहिती चौथो ना. हा थांब तू, थांब थांब, त्या पोऱ्याची पाहतो ना, तुही पाहतो ना, ते कमळ मोडल्याशिवाय राहतो का?
अशी तुम्ही जास्त बोलूच नका, तुम्ही चाला इले फक्त घ्या तटी त्याच्याजवळ. इज्जतीचा सगळा तिने फालुदा लावला करणं. हा काही समजत नाही, काही हे नाही, मायबापाची इज्जत काय काय इकडे टांगेल का अशीच?
तुझी जराशी लाज नाही वाटली? हा पोरगी आहेस तू माई, बापाची इज्जत काय काय जरासं वाटलं नाही, मनात आलं नाही? हा आपण असं करू नाही की काही. हा किती समजून घेत जा मी तुला. मोबाईल पाहिजे बाबा, मोबाईल घे, कॉलेजला या नाही त्या कॉलेजला पाहिजे, त्या कॉलेजला जा, रोजचे पैसे पाहिजे तुला खर्चाला ते घे. हा सारे लाड पुरवले आणि तुला असे धिंगाणा केला. हा लाज वाटते बाबा तुला? हा पोरं पटून राहिली. हा एवढी एवढी उत्मास करत एवढी माजली होती का तू? हा बरोबर लोक त्या पोऱ्या घरी जाणार आपल्या. हा कोणता पोऱ्या हातात त्या बरोबर तर हा त्याची पाहतो ना पहिले, आणि मग तूही पाहतो. तुझं जर लग्न नाही झालं कोणता मग म्हणतो तू. हा रातो रात तुला लग्न करू. चल घेऊ लवकर येले.
बाबा असं नका करू ना बाबा, बाबा ऐका ना, असं नका करू ना.
बाबा बाबा करून राहिली, पहिले दिसले का तुला बाबा कांड करायच्या आपती. चाल होय आता पुढे.
माझ्याबद्दल असं नका करू ना, मला कुठे नेऊ बी नका ना बाबा. मी एका घरात राहतो बाबा, कोणत्यात राहतो, पण मला बाहेर नका नेऊ, कुठे नेऊ नका ना बाबा.
चाल ना चाल ना, तटीचा खाडा निवा करायला लागतील नाही का तू? हा त्या पोऱ्यानं काय केलं काय नाही. हा तू नसली तरी तो म्हणे नाही नाही मा काहीच नव्हतं, तुम्ही मार आड घेऊन राहिले. नाही नाही तू पहिले पुढे, पुरावा पहिले हजर. हा मग पाहतो त्या पोऱ्याची. लवकर वळ पुढे.
मंजुळे यावेळेस गोरा देजो. हा वासऱ्या वासऱ्याला दिल्या तू ना. हा यावेळेस गोरा झाला बाई तुले पटार सोडीन मी तो. गोरा हा यावेळेस गोरा. हा नाही तर मग देशील वासरी. छकुली तुही गोरात देजो बरं, मामाशी जोडी होते मग माझं पटार सोडायला बरं, नाही तर मग तुही वासरी देशील. असं नको करजो बापा, वासऱ्या वागू वागू थंडीगार झाली माई, चारा कुटार करू करू. असं गोरे असले की कसे पटार सोडल्या जातात, दोन पैसे घरात येतात. हा छकुली हा गोराचं यावेळेस. शांताराम भाऊ शांताराम भाऊ एवढं काय म्हणता? अरे इकडे या ना, अर्जंट बोलणार आहे ना, इकडे या तुम्ही. बरोबरी म्हणून तिकडे बोलून राहिले. चाल बा काय म्हणते अर्जंट गोटा की जाय कोणी. शांताराम भाऊ गोठा झाला ना, भाण्या हाती सापडला ना, त्या पोरीचा मोबाईल तिच्या बापाने घेतला ना. सदा बोल तेवढं समजून सांगा राजा हो, काय माझं करू नका म्हणा राजा, तिकडे तिकडे दाबून टाका राजा शांताराम भाऊ. हा का शांताराम भाऊ एवढं करा राजा, नाही त्या पोऱ्या पुरा कचकावून गावात. काय एवढा कडवळा येऊन राहिला? हं पकडल्या गेली ते पकडल्या गेली. हं तू काय वकिली करून राहिला घेणं देणं म्हणतात. हं तो पोरीचा बाप पाहिजे आणि तो पाहिजे माने. आणि हे करायच्या वेळेस मला विचारलं काय हे मी मोडायला जाऊ तर त्याला भाऊ सिरियस मॅटर आहे आणि तुम्ही सिरियस घ्या ना. हे तो पोऱ्या फाशी घ्यायला गेलता, दोर होता त्या गेलो, पोरी पकडला गेली म्हणे माई, मान तिचं तुटलं म्हणे, तर आता माझ्या जाऊन काही फायदा नाही म्हणे, मी आत्महत्या करतो म्हणे. आता म्हणे तो पोऱ्या त्याचा जीव वाचवा हो. हं? खरं राजा शांताराम भाऊ तुम्हीच करू शकता, तुमच्या जर डेअरिंग आहे फक्त. आमचे तर लोकपूक लोकपूक होऊन राहिले राजा, आम्ही कोणाला म्हणू शकत नाही, कोणाला सांगू नाही शकत, फक्त तुम्हाला सांगू शकतो आम्ही. चालेल हो. हा एवढं झालं तरी मला सांगायला पत्ता नाही. हा विचारलं तर हा तुम्हाला काय करावं लागते. हं का रे तूच तर बोलच काले. त्या दिवशी मोठा हवाची गरज तू आता पडलं की मा बरोबरच का माशी आहे का कोणी गावात मोड्याले? हं मग बरोबर सांगा लागते विचारलं मोठ्या माणसानं तर का राजा असं असं आहे. ताच मी त्याला भीत कसली घातली नसती का, ता मोडलं नसतं का मी ते? तर भाऊ चुकलं राजा माया, मला काय माहिती एवढं होईल म्हणून. हा पोऱ्या बेच्या कावरेल होता ना, कुठे दिसली कुठे दाब येतो. हां काही सुतच नव्हतं द्याले. आम्हाला समजलं होतं एखाद्या दिवशी एवढा अति करीन तर पकडल्या देईन एखाद्या दिवशी, आणि ते खरंच झालं. कारण भाऊ एक मेन गोष्ट आहे, तुमचा ऊस बी रंगवायला नाही ना, तुमच्या ऊसात बी कार्यक्रम केलता ते ना. हां तुम्ही ऊसात बी गेलते त्या दिवशी, तेच होते वावरात तुमच्या ऊसात. बाबू मग पहिले सांगायला पाहिजे की राजा शांताराम भाऊ असं असं आहे बरं, तुम्ही लक्ष ठेवा. मी त्या पोरीला समजून सांगितलं असतं, त्या पोरीला समजून सांगितलं असतं, एवढं वाया गेलं असतं का हे मारामारीवर काम आलं असतं काय? हं? सांग आता याच्यात काय बोलू मी? तो म्हणणार नाही का अरे मग शांत तुझी पोरगी तिथून काय गेलं असतं? हा, घ्या बोलायला जाणं सांगा याच्यात मध्यस्थी करायला काही. हं? याच्यात काहीच नाही बोलू शकत बाबू, किती मार मारू द्या लागते. शांताराम भाऊ काही करा तुम्ही, तुमच्या यानंच मूर्ती हे फक्त वाचवा राजा, एवढ्या बाहेर वाचवा द्या पोराले. बरोबर प्रयत्न करून पाहतो जमलं तर, हं? नाहीतर मग काही मी काही गॅरंटी तर काही घेत नाही बा. कसं हे पोरी पोराचं मॅटर, याच्यात पडलं म्हणजे मूर्खपणाच आहे.
काय कधीपासून चालू आहे या पोरीचं आणि त्या भाण्याचं? त्याला एक वर्ष आता लयच कावरेल सारखे करून राहिले तिथे उठी घुसत, म्हणून त्या हाती पडले. नाही तर एक वर्ष झालं कुत्र्या पिलं नाही माहीत नव्हतं गावात, पण आता यानं होती केली ना. मला तर माहीत आहे होतीची माती होतेच. बरं जातो मी, पाहतो मी, पण तुम्ही येऊ नका बरं. हं, तुम्ही आले तर अजून कार्यक्रम बिघडेल. हा तुम्ही आता कसे दिसून जा कुठे काय होऊन जा डायरेक्ट, आणि त्या सोबती सोबत सोबत येऊ नका राहायचो आता 8-15 दिवस महिनाभर हे मॅटर दबे जातलो बरं, नाही तर मग तुमच्या घरावर गोट्या आल्याशिवाय राहत नाही बरं. शांता आम्ही आता तोंडही नाही दाखवत, हा भाण्याशी बोलतही नाही, काहीच नाही, आमच्या कामात आम्ही गुंग राहतो आता. बरं मी जातो मग आता भाण्या घरी. आता आज लवकर शांताराम भाऊ मोळा बारे काय. मित्रांनो व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा बरं, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शांताक्का शांताक्का ये ना लवकर, कामान त्यासोबत.
गगन्या कोणता पाय कोसळला एवढा आवाज देऊन राहिला?
शांताक्का लवकर ये ना, अर्जंटची गोष्ट आहे ना, मग पोटात नाही राहून राहिली ना, ये ना तुला लवकर सांगणार मला, ये ना लवकर ये ना.
अरे बापा आली ना, एवढी गडबड काय करून राहिला तू? आली काय गगन, काय झालं बापा एवढा आवाज देऊन राहिला तू मला तर?
अरे बापा आपल्या बापूला आहे की नाही तो काय टोपीवाला भेटायला आलता, तो म्हणे मा पोरगा 24 तास फोनवर बोलते म्हणे, त्याचं म्हणे काहीतरी पाय म्हणे, तर वरून म्हणे मा पोराले समजून सांग म्हणे, हां तो कसा येडा गिडा होईल म्हणे, 24 तास फोनवर असते म्हणे तो.
ते कंदील कुठे पोरगा रे?
हो तेच ते काही टोपी.
मग रे मग अजून काय झालं बापून काय म्हटलं मग?
बापू म्हणला तुम्ही लक्ष नाही देता ढमुक नाही टमुक नाही. मग नाही म्हटलं मला, म्हटलं राजा तो काही अभ्यास अभ्यास करत नाही फोनवर, त्याचं चिटका चिटकी चालू आहे, Affiar आहे म्हटलं त्याचं कोणा पोरीबरोबर झागड जुळेल आहे, मी मधात बोललो असं. पण खरं सांगतो तुला अक्का, त्या पोऱ्याचं झांगडच आहे, त्याच बोलत असते. मा खरं कॉलेज जो नाही आपलं घर, तसं पाहतो ना मी पोरीचं आणि पोरायचं कसं असते तर.
बापा गगन तुझी सवय जातच नाही का रे अजून? असं कोणाच्या मधात बोलत नसतात बाबू, पहिले त्याचं ऐकून घ्यायचं मग बोलायचं, असं मधात बोलत असतात काय?
अक्का त्याने झांगडा हे समजत नाही ना, पोऱ्या फोनवर बोलून आला 24 तास कोणासोबत बोलीन एवढा एवढा का मास्तरी का मास्तरी आता क्लास घ्यायला, हां त्याला शिकवायला मास्तरले काही संसार आहे की नाही, त्याचं झांगडच होतं. हे लोक लय बयाड असतात, गावातले लोक काही समजत नाही, पोरगा पोरगी चिटकी असते. हो आणि मला अजून माहिती पडलं तो पोऱ्या कुठे दाब्या म्हणतात ते. हो त्याचं पुरं म्हणजे हेच होतं चालू.
गगन आपल्याला काय करावं लागते बापा, तेच ते पाहते, तुझं बोलायचं काय काम होतं मधात? आणि आता बोलू नको बरं, आणि आता कोणाला काही सांगू नको, मला सांगलं तर सांगलं, लोक काही बोलतात बरं मग.
का तुला तर माहीत आहे ना मा पोटात राहत नाही ना, मला सांगाच वाटते कोणाला, मी कोणी भेटलं की सांगाच वाटते. हा आणि खरं आहे ना, मी का खोटा बोलतो का? खरं आहे की नाही त्या पोरा पोरीचं झांगड आहे, हं? चिटका चिटकी द्यायची मग तसं सांगितलं तर काय नाव आहे.
बाप्पा तुला आता सांगलं रे मी ना, मला सांगलं चांगलं, आता गोष्टही नको काढू तोंडाच्या बाहेर, सांगून राहिली मी तुला आता.
बरं अक्का आता नाही काढत गोष्ट नाही काढत, आता म्हणतही नाही बोलतही नाही काहीच नाही. आता कसं हाताने घडी तोंडावर बोल, आता चूप एकदम. हा आता गगन झाला चूप.
हो भानू, चाल ना बाबू, जेवण कर ना, चाल बरं. सकाळ करून राहिला रे बाबू, सकाळपासून काही खाल्ला नाही तुनं, खाऊन घे ना बाबू जरा सकरे, खाऊन घे ना. माया मन नाही लागत बापा तुनं काही खाल्लं नाही की, खाऊन घे बरं.
नाही आई, मी नाही खात ना, मला भूक नाही. हा, मला नांदा नको लावू.
बरं, जेवण नको करू बापा, पण मग खाई खोबऱ्याचा लाडू तर खाय, लाडू आणतो मी तुला, तो खाऊन घे एक मग.
खोबऱ्याचा खायला देतो, बदाम काजूचा देणं, पावर आली पाहिजे ना त्याले. दोन चार पोरी कसं सरशा पटवल्या पाहिजे त्यानं. हा कुदला पाहिजे ना तो. हा दे द्याले, जोर आलं पाहिजे ना त्याच्या अंगात, ते दे त्याले, खाली खोबऱ्या लाडू दे त्याले. हो.
काय बोलत असता हो तुम्ही?
सांड मोकार झाला ना, त्यानं पोरगी पटवला आहे ना गावात, घे त्याचीच बाजू, जरासं समजून सांगत जाईन त्याले. त्यामुळे तर वायात आला तो पोऱ्या. मा बाबू मा बाबू, कोणता बाबू आहे तुया? हं सळेल वानाचा या कंबळ्याला आता मारतो मी आता, माझी इज्जतचा कचरा करून आला खरा गावात.
काय हो? काय बोलून राहिले मनात येईन ते? हा बोलायच्या बाबतीत काय तारतम्य आहे की नाही? का मा पोरगा का तसा दिसून राहिला का तुम्हाला?
तसंही म्हणा मायच्या डोळ्यावर झापल्याच असतात घोड्यासारख्या, तिला काही दिसत नाही ना. मा पोरगा मा बाबू मा बाबू फक्त साऱ्या गावात माझं झालं नाही याचो. हा कोण्या पोरीसोबत आहे ना तो चिटकेल.
काय हो भाने, खरं आहे का रे हे? ते बाप बोलून राहिला खरं आहे काय?
ए मा बाप काही बोलून राहिला, मा कोणा पोरीसोबत काहीच लपलो नाही फपलो नाही काही नाही. हं? सांग मा बाप काही करत राहते, रोजच मला डायरेक्ट टोकत राहते मा बाप मला. सांग ना तू, समजून सांग ना मा बापाले.
हो ना, काऊन तुम्ही त्याच्यावर आय घेऊन राहिले रोज? तुमचं काही ना काही काही ना काही असतेच. काय अशी दुश्मनी आहे तुम्हाला? तो पसंत नाही का? रोजच काही ना काही बोलत राहता तुम्ही त्याले.
मुळे हा पोऱ्या वाया गेला, त्याचीच बाजू घेत राहायचं. तो सध्या घरी येऊन राहिला टंगटंग करत त्या पोरी घेऊन. हा मग त्याचं त्याला उत्तर काय देशील तर मग तो बोबडी उडीन, मग म्हणशील पा पा. हा पोऱ्या सांड झाला गावात, बैकून राहिला हा. काय कोणाही पोरगी पटायला लागते मला सांगता तू बाबा मला लगन द्या करून, मी झटकन दिलं असतं तुझ्या करून, एवढा उतू आला तू तर.
अगं भाने, खरं काय आहे ते सांग बरं मला. त्या बापाला नको सांगू, पण मला काय आहे ते सांग. त्या बाप एवढा नळला वासू वासू सांगून राहिला, खरं असेल नाही तर काय तर मला सांग ना तू. त्या बापाला भेट असेल तर मला सांग काय आहे तर.
आई माय काहीच नाही ना. बाप
जरा अजून तर काहीच नाही झालं तुला, धरून धरून उपटतो ना मी. जोपर्यंत सांगत नाही तू कबलत नाही तोपर्यंत तुला मारतो आता. तू इकडे वय, चाल बाजूला होतो, अरे पाहू द्या पोऱ्याची सटक काढू द्या आता.
तर ते माणसाच्या मनात बोलायला पुरत नाही बापा, माणसाचा पारा व्हायला गरम, आपल्याला मार खायला लागेल नाही तर.
बाबा बाबा आपले मारून राहिला. ये ना आता ना मरतो ना आता.
त्याला तर चालतं ना रे तू गावात काय लहान बदनामी लावले अजून कर काय रे, पोरीन गिरी पटवा लागायचं तुला? आपलं वय काय, शिका आपण मस्त नोकरीवर लागा. नाही नाही पोरी पोटायची एक्सपर्ट आहे ना तू, घे ना मग, मग खाय ना मार आता.
बाबू भानू, मार नको खाऊ रे बाबू, एवढा मार नको खाऊ ना. जे खरं आहे ते त्या बापाला सांग ना बापा, माझ्या जीव इकडे तुटून राहिला रे भानू, सांग बापा खरं काय आहे तर.
हे तो खरं नाही सांगणार ना. हा त्याला सोडाच लागते चांगलं.
कंदिल्या ये ना घरा बाहेर ये ना, त्या पोळा बाहेर काय नाटकं करून राहिला तर. हा दुसऱ्या पोरीला त्रास देते का? ये लवकर घरा बाहेर. घरात का दबला का तू? त्या पोरी आणू त्या बाहेर. अरे ठेवतीन त्याला घरात.
ए आला रे तुया यार. हा अजून का माझ्यासमोर कोणाची बोलायची ताकद नव्हती, तू न मासुरा कचरा करून टाकला गावात. काय कंदिल्या गिंदिल्या करून राहिला तो. हाय माहिती इज्जत हायली गावात. हा अशी अवल्या दे.
अरे इंगळात नाही घातल्या, या ना बाहेर या ना कंदिले, लवकर या बाहेर, नाही तर मी येईन घरात मग.
हा रे आलो ना सध्या, एवढी काय घाई करून राहिला का तू? आलो ना, थांब ना जरासा. चाल ना माझं तर चाल ना, तो तोंड वाचून राहिला ना, चल लवकर. हा, आता त्या पुरी देखत सांगतो मी काही नाही केलं म्हणून.
काय कंदिले घरा बाहेर, मला जा लागीन घरात. तो पोऱ्या कोकड्या पा लागीन ना, त्याला काळा लागीन घरा बाहेर. हा त्याला विचारायला लागणार.
सदा तू मा पोरगा पोरगा बोंबलून राहिला ना, आणला बाहेर. हा काय करतो तू आता?
पोरी लवकर सांग, हात होता ना तो, हात पोऱ्या ना तो, लवकर सांग लवकर कबल. आता मग तू पिशा नाही बरोबर तिचा. सांग लवकर, हात होता ना तो भामट्यात उतरायला.
भानू लय मारलं का तुले? भानू.
पाव पाव ते लैला मजनूची जोडी पान पान माय बापा देखत चिटकले ना हे.
त्यामुळे वाया गेली नाही काट्टी, वळलं तिला बाहेर वळलं. त्या पोऱ्यानं काय मोहनी घातली मला पाहू दे ना. हा त्याला रट्ट मारले बरोबर समजते ना.
प्रदार जर मा प्रेमाला जर हात लावला कोण तर हातपाय कलम करीन मी. हा मा परी जर मारलं कोण तर मग कोणी असो तो मा बाप असो की तुझ्या बाप असो परी, मी कोणाला गैर करणार नाही, विचार करणार नाही. हा तुला मारून राहिले का ते? फक्त तुझ्यासाठी मार खातो तुम्ही आतलं, तुझ्यासाठी फक्त परी.
कंदीला आवरणं त्या पोरगा आवरणं, हा आवरणं, तो एकच बोलून आला ना कायचं काही, आवर लवकर.
तू सदा तू पोरी आवर रे वेळा आवर ना तिले, ते वळलं तिकडे ने ना तिले. हा म्या झोडला ना पोऱ्या, त्या पोरीचे हातपाय कलम कर तू. हा
खबरदार जर मारा या गोष्टी करसान तर. हा आता आज मा प्रेम माझं आलं, आदलं करून ठेवलं तर तुम्ही मा प्रेम म्हणून शांत होता वेळी भाण्या. तुम्ही काय समजून राहिले हो? हं? कमी आहे का म्हणे? मी प्रेम करतो हिच्या बरोबर, हा राहतो सोबत मरूतो सोबत. हा तुम्ही काय समजता?
ओ भानू बरोबर बोलून राहिला तू. तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत रे, मी जगूच नाही शकत तुझ्याशिवाय. तू जर नसला की नाही मी जीव देऊन टाकीन भानू. तू मला साथ देशील की नाही सांग फक्त, शेवट लोक साथ देशील की नाही तू बाई?
नाही सोडणार तुले जिंदगीवर मरेत लोक नाही सोडणार, आखरीच्या श्वासापर्यंत नाही मी तुला सोडणार. एवढं प्रेम मी तयार करतो. हा हे काय फक्त आपल्याला मारू शकतात, दुसरं काय नाही करू शकत. हा पण खोलीत कोंडू शकतात, दुसरं काय करू शकतात ते, पण आपलं प्रेम अमर आहे, अमर. हा हे प्रेम कधी मरणार नाही. आपण सोबत राहायची कसम खायला ना, सोबतच राहू आपण. परी I love you, Pari I love you.
मग वळला त्या पोरीला काय तोंड पाहून राहिली का? वळणं लवकर घेणं खिसक नाही इकडे वळणं तिले.
चंद्रावर ये ना आता इकडे, बस झालं ना ते, होतं की नाही इकडे, होतं की नाही?
या कंबळात लात मारणं, प्रेमान नको बोलून तिच्यासोबत, तिचं कमळ मुळलं पाहिजे. हायरी जाताना आलं पाहिजे तिले. जचा कचरा करून राहिली ते, प्रेम प्रेम बोंबलून राहिली ते माय बापा देखत.
उलटा न होत्या पोराले तुझ्या इकडे आता मारा बरं ते चांगलं, मारा चांगलं ते. बोल माई परी माई परी म्हणे की नाही म्हणे, त्याची परी झाली ते कधीपासून मायबापाने जन्म दिला ते गेला वाया, याची परी झाली ते याची. चांगलं खाना त्याला कुताळा.
दा गड्या मा पोऱ्याला माऱ्याबद्दल नाही आहे, तू किती मारू शकतो, पण मी म्हणतो हे सुधारले पाहिजेत ना, मारून काही फायदा नाही ना, हे बैकतील ना. त्यापेक्षा हे कर, हा त्या पोरीचं तू लग्न करून टाक, मा पोऱ्याचं मा मी करून टाकतो लग्न. हा ना बजेगी बास ना बजेगी बासरी.
काय बोलून राहिले तुम्ही? मा पोरगा अजून लहान आहे बापा, लग्न करता का त्याचं?
हो ना, तुझ्या पोरगा लयच लहान आहे बाबू, जाय अजून बोटणी दूध पिऊन राहिला ना तो, लाज वाटली पाहिजे तुले, तुझ्यामुळे वाया गेला तो, पोरी पटवून राहिला त्या सदाले, सदाची पोरगी पटवली त्यानं, लाज वाटली पाहिजे ना. हे लफडे आणून राहिला ना घरी, अजूनही पोरगा मायाला ना काय.
पाहतो ना तुला आता, पाहतो ना तुले.
परदार जर प्रेमाला हात लावला तर माझ्यापेक्षा वाईट कोण नाही बरं. हा मग खूप वाईट होणार सांगून राहिली मी.
परी तू काही बोल नको, बोल नको, मला मारू दे, मला तदलक मारू दे, मला काहीच नाही होत. अमर मी अमर. प्रेमात माणूस ह्या गोष्टी होतच असतात. हा प्रेमाचा भोग आहे, हा भोग आहे, टेन्शन न घेऊ परी. सदा सदा होय बाजूले, होय बाजूले, होय चाल. तू बी सोड दिले. हा तर पोरी सोड चाल. अरे मग तुम्ही बोलला बोललो का माझ्यात, मला मार खाऊ द्या, मा परीले मार खाऊ द्या, आम्हाला मार खाऊ द्या, प्रेमात मार खायला लागते. सोडा तुम्ही, सोडा तुम्ही. तुम्ही दोघे जण बावल्यासारखे करून राहिले. ते पोरगा पोरगी सोडायला तयार नाही एकामेकाले, आणि तुम्ही पागलसारख्या गोष्टी करून राहिले. हा काही समजते की नाही? एवढं येडपटपणा.
अरे मग तुझे काय म्हणणं आहे, काय म्हणणं काय तुझे?
काहीच म्हणणं नाही, तुम्ही पटकन पोरगी उचलून घरी घेऊन जा. हा आणि कंदील बुडे बा या पोऱ्या घरात बा घाला तुम्ही. हा घरात घाला, मग सांगतो मी तुम्हाला काय करायचं काय नाही तर. हा आता सध्या काहीच नाही.
पोरवा शांताराम तू म्हणशील तसं बस. हा होय रे बान्या, लवकर वगैरे चाल लवकर.
बरं शांताराम भाऊ तुम्ही म्हणून राहिले ना, बस आता माझी पोरगी घेऊन जा तुम्ही घरी. हा मग काय आहे तुम्हाला सांगा तुम्ही काय करायला लागते ते, नाही तर मग या पोऱ्या सोडणार नाही बरं, मी मारून टाकीन याले, खरं सांगून देऊन राहिलो. हा आणि या पोरीला जीव घेईन मी, मला चालत नाही त्या गोष्टी.
तर बरं बा तू टेन्शन न घेऊ ना, येतोय मी, काय करायचा काय नाही सांगतो तुले. हा आता फक्त काय करू नका, अरे काय कामं करू नका. मित्रांनो व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत.